कसं वाटेल तसं.
नमस्कार मंडळी, कशा आहात? चांगलेच असाल. तर आज आम्ही चाललेलो आहोत हल्दीला आणि ही गाडी आलेली आहे, तर आवाज खूपच कंटाळा येतोय परत, परंतु परत दुसरी गाडी येईल तर तोपर्यंत वेळ नाही आहे. तर चला या मग हल्दीला. जायचं तर नव्हतं म्हणजे, कारण की डिंकूची आमची तब्येत खराब आहे आणि त्यामुळे तर जाऊन मग तिला पण दवाखान्यात दाखवू त्या बाजूला आणि मग पुन्हा भेटू संध्याकाळी. तोपर्यंत बाय बाय. तर आमच्या डिंकूची पण तयारी झालेली आहे. डंकुले.
फोन लिहिदास.
<laughs> फोन माझ्या हातात आहे आणि ती बोलते फोन घेतला का? <laughs> कधी कधी माझ्या हातात फोन असते आणि मी शोधते फोन कुठं गेला, कारण की एक फोन हरवलेला आहे, तर त्यामुळे नुसता धास्ती लागते का कुठं हरवलं काय.
चल.
तर हा आमचा बोजा बिस्तरा. डिंकू आता उचलणार आहे एक आणि मी तोपर्यंत लॉक करणार आहे. स्कूबी, काय करतो बाबू? सगळे नाचतान बायका पोरी. काय ले बाबू स्कूबी, काय करतो? हॅलो. उड्या नको मारू, फोन पाडशील. <laughs> काय करू, रस्सी घेऊन जाऊ तुला फिरायला? मी चाललंय तिकडे बाहेर ना कुठं.
घेऊन लगेच.
हा, बघ. कुठं जायचा? फिरायला? फिरायला जायचं.
फिरायला कुठं? खाली? हं? खाली जायचा? जेवला तू? चल मग, चल. काय घेऊ? हे घेऊ? पट्टा घे. तर मंडळी, हल्दीला मी जाऊन आलेले आहे, परंतु अर्धवट मी आलेले आहे आणि आता पुन्हा जाणार आहे. तर थोडीशी साडी पदर नीट लावते डिंकू, कारण की मला आता डान्स करायचा आहे <laughs> म्हणून. तर आणि लावते आणि तिची तब्येत बरी नाही. अरे अरे अरे, लोक म्हणतील मुलगी आजारी आणि चालले डान्स करायला, पण मुलगीचं म्हणणं आहे की माझ्यामुळे तुझी मजा कशाला, पुन्हा हे दिवस कधी येतात कधी नाही, तर डान्स करून घ्यायचा.
पण मी एवढी पण आजारी नाहीये, मला फक्त खोकला जास्त झालाय म्हणून मी गेली नाही.
म्हणूनच तर जाते, नाही तर नाही गेली नाचले असते.
मम्मी तर नको बोलत होती यायला, पण मम्मी बोलत होती राहू दे तब्येत नाही बरी, पण मीच बोलली की चल, कारण खोकला झालाय नुसता, तो जाईल 2-3 दिवसाने.
हां.
मम्मी फूक नाही जात आहे.
वेल्वेटचं आहे ना ते. तर मग चला मग या डान्स करायला.
आता मी आलेले आहे डान्स करून आणि इकडे डिंकू आराम करत आहे. आणि परत का आली, थोडासा डान्स केला आणि कारण की ते डीजे खूप जोरात वाजत होतं आणि छातीमध्ये धक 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 करत होतं, तर म्हणून मी पळून आलेले आहे आणि ते आराम करत आहे. आल्यावर डिंकू बघितलं तर इथे आमचाच व्हिडिओ पाहत आहे. तर हा आमचाच व्हिडिओ लावलेला आहे जुना तिने आणि ती एकटीच होती म्हणून टाइमपास म्हणून बघत आहे. ते काय काय ग याला बोलतात ते खेळतात.
उनो. उनो उनो.
उल्लो उल्लो खेळत आहे.
उनो नाही, उनो.
काय?
उनो.
<laughs> मला नाही सांगता येत.
उनो उनो.
उनो उनो.
हा.
<laughs>
राया मोगऱ्याच्या संधी पौर्णिम्याची धारी सावराया कणिक राया मोगऱ्याच्या या नागवरा संग जाया कणिक राया मोगऱ्याचा काम कारल्या बालाच्या नावरशी कारल्या बाईच्या नावरशी कारल्या आजांच्या नावरशी दिवसा परी रात्र गेली अंगा परी वनी मोराने टाये केला.
पाणी असं उरवायचं असतं, नवऱ्याच्या अंगावर पाणी गेला पाहिजे, असा पाणी उरवायचं ना.
नवरा न्हाणून झालेला आहे, तर आता नजर काढत आहेत
वाट येत.
आत्या, मामी, बहिणी.
बंधू माझा कोण्या वाट येत, बंधूच्या हाती रेशमाच्या घऱ्या, बहिणीच्या डोक्यावर.
भाव आणि बहिणीला साडी डोक्यावर टाकलेली आहे मान म्हणून नवऱ्याच्या लग्नात.
पहिला मान भावाचा, मामा मामीचा पहिला मान ते झालेला आहे. आणि आता बाकीचे लोक आता टाकत आहेत साड्या, बहिणी, मावश्या. मंडळी, लग्न हे एकदाच येते आयुष्यात आपल्या आणि ही परंपरा सगळ्यांनीच जपायला पाहिजे.
ए टावेला कोणच्या घरी आणली आहेत ना टाका. ए साडी टाकेल त्यांनी टावेल घ्या. मग असं करा, इस करू नका, तशीच टावेला दे पचुबा, इस करू नको बाई. ते नाना उचला ना उराशी ठेवा, आता इकडे ठेवा, तिथं पोरती नको, इकडे ठेव.
मम्मी, कोणचा लग्न आहे?
तुझ्या लग्नाची आमची चाललेली आहे.
म्हणजे दुसऱ्यांच्या लग्नाला चालले, पण प्लॅनिंग माझ्या लग्नाची.
कोण साडी घातली बघू?
मस्त ग.
वन साइड तरी घ्यायचा.
गरमीचे कंटाळा.
ठीक है दीदी.
कानातला कानात.
अभी दीदी को मोगरा वाला गजरा पहनना है, लेकिन तुम्हारे शादी में वो लाइटिंग वाली पहनी रहती वो.
नहीं, मैंने तो बोला है लाइटिंग वाली साड़ी पहनो सीधा. रुचीसाठी स्पेशल रुची लाइटिंग वाली घागरा घाल. ते लेस असते ना, तिथं लाइटिंग लावू आपण.
मेकअप भी लाइटिंग वाला ही करते ना.
त्यांचा डिसिजन नाही होत गजरा लावायचा कसा. जा, जागा पकडा जा आता.
माझी ती केस पण रुचीने रुचीची कशी बांधते तशी, म्हणजे याच्यावर काय कसं वाटेल तसं.
बस खाली. एक बस.
गाईज, आम्हाला उशीर झालेला आहे. बस आमच्या पुढे आहेत, सगळे वराडी मंडळी पुढे गेलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत. आणि व्हिडिओ काढायला वेळच नाही भेटला.
मस्त घरात ये ना या. झाडं पण आहेत, बांधात पण मस्त आहे. हे दोन प्लॉट आहात रमेश. रमेश.
गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरं ओदरं रामो रांजणसंस्थितो गौर्या सदा मङ्गलं शुभमंगल सावधान गंगा.
मंडळी, जिथे आम्ही लग्नाला आलेलो आहोत तिथे खूप छान गाव आहे हा. आणि हे बघा, पावसाळ्यासाठी लाकडं जमा केलेले आहेत. पूर्वी आम्ही पण आमचे आई बाबा वगैरे आजी असेच जमा करून ठेवायचे. त्यावेळेला आमची पण अशी साधं घरे होती आणि आता मात्र ते बिल्डिंगी झालेले आहेत. आणि इथून तिकडे पुढे तो कर्नाला किल्ला दिसत आहे जवळच. खूप छान वातावरण, हवामान खूप छान आहे. मंडळी, लग्न लागून झालेलं आहे आणि आम्ही आता नवरीच्या इकडे आलेलो आहोत. नवरीचा गाव आहे हा आणि खूप छान सुंदर असा गाव आहे. आजूबाजूला एकदम मोकळा जागा आहे आणि खूप छान वातावरण आहे. तर घाईघाईमध्ये मग इकडे येऊन मी व्हिडिओ काढलेला आहे, कारण की तिथे व्हिडिओ काढायला मला वेळच नाही मिळाला. आणि ही जी साडी मी नेसले ते आयत्या वेळेवर आईची साडी नेसली आणि जी मी आणलेली ती साडी मी तिथेच ठेवली आणि ही साडी नेसलेली आहे, कारण की आईच्या खूप छान छान साड्या आहेत त्या कपाटामध्ये अशाच आहेत. तर माझ्या बहिणीने ही साडी मला काढून दिली, तर तिची आठवण म्हणून बऱ्याचशा साड्या अगोदर पण मी घेतलेल्या आहेत आणि आज ही आईचीच साडी मी घातलेली आहे. आणि पहिला जेव्हा मी जाड होती तेव्हा घ्यायची तर ती शिलाया उसून उसून घालायला लागत होते, परंतु आता थोडीशी शिलाई मारून घ्यायला लागते, कारण की मी आता थोडी पातळ झालेली आहे. तर बघूया वराडी माणसं तिकडे काय करत, जेवायला बोलवत आहेत आणि मी इकडे आलेले आहे आणि व्हिडिओ काढत आहे. या इकडे करवल्या फोटो काढत आहेत. आमची रुची पण तिकडे आहे, पण ती पुढे आहे तिकडे. आणि त्या तिकडे कर्नाला किल्ला दिसत आहे पहा. ह्या लोकांना इथून खूपच जवळ असेल.
ही जी काटेरी झाडं आहे त्याला आम्ही वंद बोलतो. आणि बाजूला कोंबडी ते आहे. मंडळी खूप छान. आणि तिकडे पोरी सगळ्या करवल्या गेलेल्या आहेत व्हिडिओ काढण्यासाठी. इकडे काहीतरी प्रोजेक्ट चालू आहे. मंडळी, असं वाटतं इथून जाऊच नाही घरी, परंतु आता लग्न लागून झालेले, जेवणं खावणं पण झालेले आहेत. तर आता सगळे वराडी माणसं जाणार आहेत आणि त्या तिकडे लांब उभे आहेत आमची माणसं, तुम्हाला दिसतात की नाही ते तिकडनं मला हाक मारतात आणि मी इकडे व्हिडिओ काढण्यात मग्न आहे आणि खूपच छान आहे. आणि इकडे माझ्या पाठीमागे कर्नाळा किल्ला आहे, त्या तिकडे माझे भाऊ वगैरे आणि आणखीन बाकीचे लोक तिकडे व्हिडिओ काढत आहेत. तर खूपच छान असं वाटत आहे. ती तिकडे ओरडत आहे माझी बहीण चल चल करून आणि माझा व्हिडिओ काढण्यात तिकडे लक्ष. तर चला मग. तर मंडळी, आमच्या गावचे करवले इकडे आलेले आहेत, ते बोलतात का आम्हाला पण घ्या.
नमस्कार.
ताईंना खूप सपोर्ट करा आणि मानसीतांना पण खूप
चॅनलला सबस्क्राईब करा.
चॅनल खूप
प्रेम द्या.
Thank you, thank you.
चला.
हा चला, तिकडे आमची मंडळी तिकडे हाक मारतात आम्हाला. मंडळी, इकडे लग्न लागून झालेलं आहे आणि इकडे क्रिकेट चालू आहे. पोरं लाजलेले आहेत कारण की ते त्यांच्याकडे आम्ही पाहुणे आलेलो आहोत आणि ते लाजून तिकडे गेलेले आहेत. मंडळी, थोड्या वेळानंतर आता पुन्हा खेळायला लागलेले आहेत पोरे. मगाशी ते लाजत होते, तर आता छान बॅटिंग करत आहेत.
हॅलो, घरी आले आता मम्मी.
घरी आले, तिकडे जेवून आली, इकडनं पण जेवून गेले, तिकडनं पण जेवून आली, तरी पण मला भूक लागली प्रवासामध्ये. तर या चहा प्यायला तुम्ही पण. आणि मंडळी, तिकडे आम्ही गेलेलो ना, खूप छान आहे तिकडे. कर्नाळा किल्ला त्यांच्या जवळच आहे जिथे आम्ही लग्नाला गेलेलो.
कुठला कर्नाला किल्ला?
लिंगोबाचा डोंगर.
अच्छा, गाना तो.
हा.
लिंगोबाचा डोंगर आभाळी गेला, ठाकर गडी तिथं कधी नाही गेला.
येस, ये.
ते गाणी आणि सॉरी, ते जयत रे जयत पिक्चर तिथे झालेलं शूटिंग. तर चिंद्या आणि नाग्या त्यांचं तर खूपच छान.
चाय तयार आहे. दीदी आता आले.
<laughs>
जीजू, चाय तयार ठेवलाय मी बनवून.
या मग बिस्किट मी बघा दोन.
हा, तर पिक्चर काय?
तर ते जयत रे जयत पिक्चर, नाग्या आणि शिंदी, स्मिता पाटील.
हम्म हम्म, हम्म.
आता त्या आपल्या ह्याच्यात नाही, सांगताना दुःख होत आहे. जर ते आता असत्या तर आणखीन त्यांनी ठाकरांच्या याच्यावर म्हणजे काढलेलं पिक्चर जीवनावर, तर त्यांनी बहुतेक आमच्या कातकऱ्यांच्या पण काढल्या असता असं मला वाटते. असते तर नक्कीच काढले असतं त्यांनी. या चहा प्या. मंडळी वरात आलेले आहे, तर आम्ही वरात पाहण्यासाठी चाललेलो आहोत आता. किटालाच्या खाली रस्ता आहे तिकडे, त्या तिकडे ते नाचत आहेत वराडी. तर मंडळी लग्न वगैरे सगळं संपन्न झालेलं आहे, वरात देखील आलेली आहे आणि आम्ही आता चाललेलो आहोत घरी.
मध्ये मध्ये हात.
तर डिंकूचं म्हणणं आहे की मी लग्नामध्ये तर कुठेच नाही मी, तर इथे तरी मला दाखव असं तिचं म्हणणं आहे बहुतेक.
मी आहे तरी मला का नाही दाखवत? हा आमचा सामान पूर्ण.
तर मग एवढं सामान आलो आम्ही दोन फक्त बॅगी घेऊन आणि आता एवढं सारं घेऊन चाललेलो आहोत. ह्या माझ्या आईच्या साड्या आठवण म्हणून मी सगळ्या मला तिने दिलेल्या आहेत बहिणींनी, कपाटामध्ये होते आणि त्यामधून माझ्या मोठ्या लाडली बेटीला ही पसंत आलेली आहे. मला बोलते नानीमाची साडी ही आठवण म्हणून दे, तिला पसंत पण आलेली आहे. तर ही मी तिला इथे ठेवून जात आहे. आणि <laughs> ये लो आपकी अमानत.
दे उसके ही पास दे दो. Thank you, thank you.
आणि
आणि हे रुचीचं आहे, रुचीचे ड्रेसला तिला हात लावायचे आहेत म्हणून हे सर्व मामीचा आणि रुचीचा आहे सामान. म्हणजे मला सिलाई करायसाठी आहे ह्या पूर्ण दोन. आणि चला, आमची ऑटो आले बाहेर.
तर मंडळी, अशा प्रकारे विवाह संपन्न झालेला आहे आणि आम्ही आता वरात घरी पोचवून आमच्या घरी पोचलेलो आहोत. तर आता पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. Bye bye.